रामकृष्ण हरी, जय जय विठू माऊली. दशरथ राजाला मुलं झाली चार, अयोध्या नगरीला झाला आनंद. दशरथ राजाला मुलं झाली चार, अयोध्या नगरीला झाला आनंद. माता कौशल्याचा राम राम पाहता मोठा झाला. माता कौशल्याचा राम राम पाहता मोठा झाला. ऋषी विश्वामित्र आला, गुरुकुली घेऊन गेला. ऋषी विश्वामित्र आला, गुरुकुली घेऊन गेला. जनक राजाची लाडकी फुलं तोडण्या आली बागेत. जनक राजाची लाडकी फुलं तोडण्या आली बागेत. दृष्टी रामाची पडली, रामक्षणात झाला मोहित. दृष्टी रामाची पडली, रामक्षणात झाला मोहित. राजा जनकाने पण बाणाचा ठेवला. राजा जनकाने पण बाणाचा ठेवला. जो मोडील बाण सीतारत्न देईल त्याला. जो मोडेल बाण सीतारत्न देईल त्याला. एक होती कुंजवदासी, मंत्र दिला कैकईशी. एक होती कुंजवदासी, मंत्र दिला कैकईशी. चौदा वर्षाच्या वनवासी धाडले राम प्रभूशी. चौदा वर्षाच्या वनवासी धाडले राम प्रभूशी. असा अयोध्येचा राजा दशरथ व्याकुळ झाला फार. असा अयोध्येचा राजा दशरथ व्याकुळ झाला फार. मरणाच्या वेळी मुलं जवळची गेली दूर. मरणाच्या वेळी मुलं जवळची गेली दूर. धन्यवाद.